नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्रातील वारकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट, आजपासून श्री विठ्ठल मंदिर भक्तांसाठी झाले खुले. 2.5 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर हा विठ्ठल मंदिराचा सुंदर देखावा आणि सुंदर असं दर्शन आता भाविकांना होणार आहे. केवळ 2.5 महिने मंदिर संवर्धनाच्या कामकाजासाठी बंद करण्यात आले होते. श्री विठ्ठलाचे पुरातन वैभव पुन्हा नव्यानं उजळून आलं आहे. ह्या वैभवशाली विठ्ठल मंदिराचं आता पुनश्च दर्शन होणार. भाविकांच्यात एक आनंदाची लाटच उसळलेली आहे आणि 2 जूनपासून श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन सुरू झाले आहे. साक्षात पंढरपूरचं 700 वर्षापूर्वीचं श्री विठ्ठल मंदिर कसं होतं ते आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्राचं लोकदैवत, भारतीय लोकदैवत श्री विठ्ठल मंदिर आता पुन्ह्यांदा भाविकांसाठी अगदी सुंदर सुशोभीकरणात 700 वर्षापूर्वीचं वैभव दाखवणारं मंदिर पुन्हा पाहायला मिळणार आहे. मंदिर जतन आणि संवर्धनाच्या कामासाठी तब्बल 2.5 महिने बंद करण्यात आले होते आणि संवर्धनाच्या कामानंतर श्री विठ्ठलाचे पुरातन वैभव पुन्हा नव्याने उजळून आले आहे. खास हा आनंद उत्सव पंढरपुराच्या भाविकांसह, स्थानिक नागरिकांसह महाराष्ट्रातल्या असंख्य वारकऱ्यांनी आनंद उत्सव साजरा करीत केले आहे. संपूर्ण पंढरपुरामध्ये हा आनंद उत्सव साजरा होत आहे आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला विविध फुलांनी अक्षरशः सजवण्यात आलेले आहे. देवाचा पदस्पर्श आता आपल्याला मिळणार, त्यामुळे वारकरी आनंदी आहे. वारकरी भाविकांमध्ये एक नाविन्य निर्माण झालेलं आहे आणि आता नव्यानं खुललेलं मंदिर आणि पुन्हा हरवलेलं वैभव पाहायला मिळतंय याचा आनंद घेत वारकरी विठ्ठलाचा नामगर्जन करत पंढरपूरकडे रवाना होऊ लागलेले आहेत. त्यामुळे पंढरपूरचं एक खुललेलं वैभव पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतं. तोची विठ्ठल, तोची रुक्मिणी माता पाहून अगदी आनंदाचं डोळे भरून येतात. अनेक वारकऱ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे. पंढरपूरचा हा अनमोल पुरातन ठेवा आता पुन्हा एकदा नव्या रूपात उजळू लागलेला आहे आणि विठ्ठलाचं मंदिर आता साक्षात सजवलेल्या अवस्थेत समोर येत आहे आणि पुरातन मंदिराचं पुन्हा एकदा दर्शन झालेलं आहे. या विठ्ठल मंदिरात नुकत्याच अनेक मूर्तींचं दर्शनही घडू लागलेले आहे. हा आध्यात्मिक साक्षात्कार वारकऱ्यांच्या जीवनाला आनंद देऊन जात आहे आणि आता विठ्ठलाचा पदस्पर्श होणार या आनंदात पंढरपूरकडे लोक दर्शनासाठी जाऊ लागलेले आहेत. पंढरीचा विठ्ठलाचं पुन्हा एकदा दर्शन होणार, अवघे पंढरपुरी पुन्हा एकदा वारकऱ्यांनी दुमदुमून जाणार. अशा ह्या आनंद क्षणात विठ्ठलाचं दर्शन होणार. आजपासून विठ्ठल मंदिर भाविकांसाठी खुले झाले आहे आणि आता विठ्ठलाचा पदस्पर्श होणार, जीवनाचं सार्थक होणार. वारकरी विठ्ठल नामाचा जय जयकार करीत आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, Jayadri Maharashtra न्यूज, पंढरपूर.
सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर. राहो निरंतर हृदय माझे, सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर. आणिक काही इच्छा नाही चाड, आणिक काही इच्छा नाही चाड, तुझे नाम गोड पांडुरंगा, सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर रूप मनोहर, सावळे सुंदर.